गणपती बाप्पा
मोरया
असते, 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 व्यवस्थित बघा.
बाहेर नाही
मोरया.
थांबा बाबा, थांबा, थांबा, पुढे नाचतो.
चप्पल नाही घालली.
सावकाश सावकाश होता,
तू आरामात उतर.
सावकाश
गणपती
विसरी आला.
चपला मधीच काढल्या.
हा चप्पला मध्ये का काढली?
तिकडून मारलं ना. ही चप्पल होते तुझी.
हम्म.
जरा इकडे कोणतरी.
काही चप्पल नाही घालायची.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या. थांब, थांब.
फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं.
ठिकाणी
आता कानात सांगा काहीतरी.
काय सांगताय? मी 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 माईक देतो.
आत्या बनवा.
काय सांगताय?
काय सांगितलं ना?
काय सायकल पाहिजे मला.
सांगितलं.
माझा सिंगल
दे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा काहीतरी सांगतात कानामध्ये.
अरे जवळ जा.
तुला काय पाहिजे अजून?
नाही नाही
तुम्ही कानात बोलत तुमच्या
काय
काना असं करून फक्त काना नाही, तुम्हाला सांगा.
नाही नाही <laughs> तू बोल, तू काढ.
सांगू. अरे सांग मोरया आदर्शनी दे रे बाप्पा. नुसतं सांगतो.
हे काका येतील आता गणपती घ्यायला.
हे बघ, इथून दिसणार.
तेच येणार आहे, तेच येणार आहे, तेच येणार आहे.
कोणतरी वाजवा त्यांना.
हा, येऊ दे, आलो.
गणपती चालले गावाला.
कोण तू कुठे आहे?
चला, मी पण येते. हॅलो.
कृष्णा. तू वाजवतो.
तो वाजवता काय भाडा घेतला म्हणून करू पाहिला काय
अरे बापरे,
ते नंतर इतिहास झाला आता.
पहिला माहिती
नाही, फोटो काढ.
होय रे जरा.
फोटो काढ.
फटाके बिटाके आणले?
नाही काय आणले.
चांगलं बोललात.
थोडेसे आणायचे होते.
ॲटम बॉम्ब आणले वाटतं.
हो, जरा पोरांना लावले असेल.
बाळाने आणले नाही ना, लगेच दुकान बंद झाली.
एकांच्या पेटीत ठेवल्या परत टाकूच नको. आता पावसात उद्या परत टाकू ती तिकडे खाली
त्याच्यात हे आहे हा, फक्त कापूर माझ्याकडे आहे, तो तुम्ही नेऊन द्या.
आणि अगरबत्त्या घेतो ना.
अगरबत्ती माची द्यावी.
काका आमच्या काका इलेल्या बघा.
चला गणपती बाप्पा मोरया.
प्लास्टिक
पुढच्या वर्षी.
लवकर या.
सोडला तू सोडला बघ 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 आधी बघ.
चला.
तुम्ही बघा.
चला.
चौकास चौकास बाबा.
पुढूनच जाऊन दे सरळ.
बा हे घे. चौकास.
बाबाजी.
काका आता ते पटापट नेतील.
हो रे.
गणपती बाप्पा.
हो,
मध्येच लावू नको. वाचू दे तुला.
बिना पायाच्या बिना चपलाच्या त्यांचे त्यांना सवय आहे घेऊन जायची. दरवर्षी गणपती घेऊन जातात. हा हा साफ केले ना जागा जायला. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
ए ते.
चपला इकडेच काढल्या सगळ्यांनी. ठीक आहे, हा मग काढा इथेच. गणपती पोचला.
खाली पाणी खूप आहे.
हे पाणी एवढं आहे असं, एवढं पाणी असं.
लुटण्यापर्यंत.
चला तुम्ही तुम्ही हळू.
काका
होय, दगडी आहे, हे लय जरा सांभाळून जाव त्याला.
दगडी आहेत ना? हा खूप, हे बघा खूप पाणी.
एक आठ
पुढे तर अजून असेल वाटते. नाही ना, एवढं नाही ना? हा चला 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 या.
बाई
हे आज आदर्श कसं ते बाईल बघा कसा येत आहे. चल ये लवकर, पकड पकडावं लागतंय वाटत.
बापरे, प्रज्ञा कशी गेली?
ठीक आहे, एवढं एवढं पाणी पाय सगळं. थांब, एवढं पाणी असतंय, एवढ्या पाणी दगड माहिती. हळूच आहे सरक्षण. ये इकडे.
आता काय नाही बाबा, आता काय पाणी नाही.
तरी नाही एवढं पाणी, मागच्या वर्षी लय होतं, मग त्याच्या मागच्या पलीकडल्या वर्षी.
तिकडून जा, तिकडून दिसणार, इथे उलट आहे.
तुम्ही ये ना, समोर चेहरा येईल ना सगळ्यांचा.
हा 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 ते नंतर करतो ना. याच म्हणजे विसर्जन करणार आहे.
पुढून नको जाऊ, इकडून जा.
सुंदर
उच्चारी रघुतीरक नाम, रघुतीरक नाम स्वामी शंकर
आरती ओवाळू भावाती ओवाळू गौरा
प्रेमे आलिंगन आनंद पूजन.
त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा क्रिया करावा स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं रामदासं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं.
गणपती
सदा सर्वदा
आता घराने बिणा घालतो बघा.
पडावा उभे शिव नको गुणवंता आनंदा रघुनायका मागणे घेच्या. जय रघुवीर समर्थ.
घडलेली असा सेवा चाकरी तरी लेकरांकडून काय चूक अपराध घडली असा यापासून मकलास कर. सगळ्यांचे आजार विकार असतील ते बाजूच कर. आज समर्था त्यांचो घरचो घर आकार त्या गोष्टी सामीलपणा करावान. आज त्यांचा आज सांभाळ करण्याक राजी हो. आता समर्था जी लेकरा समर्था शहरात इथ्यापासून शहरापर्यंत राहत असत त्या ठिकाणी त्यांचा सांभाळ कर. ज्या ज्यावेळी लेकरा हाक मारतील त्या त्या हाकेला उभं राहू. आज समर्था लेकरांच्या मनात जी काही इच्छा आकांक्षा असतील ते पूर्ण कर. आज समर्था सगळ्यांचा भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आरोग्य आयुष्य धनसंपदा असं तुझं गोड नाव सर्वांच्या मुखात राहू दे महाराजा. मोरया
हो या मंगलमूर्ती.
मोरया.
हा.
विशाल भया.
हम्म. काय वैतागले आहे. विसर्जनाची तयारी चालू आहे आता. हे काका गणपती दरवर्षी नेतात. ह्या गणपती कसा बिना चपलीचा पा- आणतात, घेऊन येतात. किती वर्ष झाली आज आता तुम्ही आणताय गणपती?
तरी बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष झाली,
हा, किती म्हणजे कधीपासून म्हणजे अं, दहा वर्ष झाली.
आली दहा एक वर्ष आली. हो,
परंपरागत आहे ना तुमचं सगळं हे करताय ते.
मी चार ते पाच गणपती हाडतोय अकरा दिवसात.
इथे पाण्याचे येऊन रस्ता वाट चालायला वे- येत नाही म्हणून,
हा, आता रस्ते हा.
त्यामुळे तुम्ही घेऊन येता सगळं.
हा,
काकांचं नाव काय?
गावडे.
विलास गावडे. विलास गावडे. गावडे काका आहेत. दरवर्षी घेऊन येतात सगळ्या मूर्त्या.
हम्म
जे वजन असतात, ज्याला जमत नाही ते घेऊन येतात.
हम्म
हे काकांचे भाव आहेत.
माझ्या
ढोलकी वाजवा.
टीव्हीवर जाता, टीव्हीवर
नंबर देऊन ठेव ना. ए नंबर देऊन ठेव, अकरा दिवसाला पाहिजे आम्हाला. नंबर देऊन ठेवा.
नंबर देऊन ठेव.
मोरया, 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 मोरया,
बाबू बाबू थांब थांब बाय सर बाबू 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 वर वरून काय वरून.
मोरया, मोर मोरया. पुढच्या वर्षी.
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार.
डोक्यावर घेतो ना, डोक्यावर घे. होय होय होय, ये ये ये, डोक्यावरच घेऊन जाऊन दे. खालचो काय नेतो बा? जातो जातो, पाण्यात गेलो का जातो बघूया. अरे हा नो नाही नेला तो माणूसच नाही तो. काय करता? उठव, अरे उठव. हा, अरे गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चल पुढचं डोक्यावर जाऊया. या जातो ना, पाण्यात गेलं का जातो ना.
चला गेले बाप्पा गेले. चला वैभव नाईकला पण विसर्जन केलं.
गणपती आहे.
गणपती विसर्जन झालेले आहेत.
मला हे वाटते.
चला आता चालले सगळे घरी, नाराज होऊन चाललेले सगळे.
प्रसादी खायची आहे अजून, प्रसादी खायची आहे.
हा
गणपतीला चांगलं वाटत.
चांगलं नाही वाटत रे, दुःख वाटत. हा दुःख वाटत.
काय करणार?
त्या वर्षी गेले नाही तर पुढच्या वर्षी येणार कसे मग? हा
तसं गणपती बाप्पाला पण आपल्या घरी जायचं असतं, त्याची पण मम्मी पप्पा वाट बघत असतात.
मग तुझी मम्मी कशी वाट बघते?
आपण कसं जातो आपल्या घरी, आपली मम्मी पप्पा वाट बघत असते तेव्हा, तसं बाप्पाला पण जायचंय.
चला आता चला
धुवून घ्या ना, इथे धुवून आहे बाबा खोबरं.
चला प्रज्ञा, प्रज्ञा चला आता, बाप्पा गेले. प्रसाद प्रसाद खायचा.
हे बेडा घे,
चला सगळेजण चाललेत परत.
तर ते आपणच घ्यायचं असतं.
प्रसाद द्या, प्रसाद द्या.
सर लाडक्या बाप्पाचा प्रसाद घ्या.
हा प्रसाद द्या रे.
हडीचा राजा आलाय, चला पटापट घ्या.
हडीचा हडीचा राजा
हडीचा राजा, चला चला घ्या घ्या घ्या, बाप्पाचा प्रसाद घ्या.
मोदकाचा लाडू करून दिलेला.
मुंबईवरून आणले. हा, मुंबई मुंबईवरून मोदक आणले.
हे धर. ही आईची चप्पल इथे कोणी आणली? आईची चप्पल कोण घालली?
गणपती बाप्पा गेलेले आहेत आता. शांत झालेले आहेत. मोकळं मोकळं वाटते जरा, काहीतरी हरवल्यासारखं वाटते.
हो. आणि हा पाठ पाठ नाही आमचा आणलाय.
म्हणजे आपला गेला असं वाटते. एवढ्या सात दिवस सेवा केली.
सेवा केली. दुखतोय ते.